नमस्कार स्वामी भक्त, श्री स्वामी समर्थ अक्कलकोट या चॅनेलवर आपले स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण अशा काही पाच शुभ संकेतांविषयी जाणून घेणार आहोत ज्यामुळे तुमचे चांगले दिवस येणार आहेत की नाही ते तुम्हाला कळू शकेल. साधू संतांचं दर्शन होणं. जर तुम्हाला अचानक साधू संतांना भेटण्याची संधी मिळाली किंवा अगदी रस्त्यात त्यांचं दर्शन झालं तर हा एक प्रकारचा शुभ संकेत मानला जातो. असं म्हणतात की संतांच्या दर्शनाने आयुष्यात सकारात्मक गोष्टी घडतात. स्वप्नात पूर्वज दिसणे. जर तुम्हाला स्वप्नात पूर्वज दिसले, विशेषतः आशीर्वाद देताना, तर हा तुमच्यासाठी फार शुभ संकेत आहे. याचा अर्थ ते तुमच्यावर प्रसन्न आहेत. पूजेच्या वेळी डोळ्यांतून पाणी येणं. जर पूजा करताना तुम्ही भावूक झालात आणि तुमच्या डोळ्यांतून अश्रू आले तर हा एक प्रकारचा शुभ संकेत आहे. याचा अर्थ तुमची प्रार्थना देवापर्यंत पोहोचते आणि ते लवकरच तुमची इच्छा पूर्ण करतील. मन हलकं वाटणं. जर तुमच्या मनात काही जड गोष्ट दडून असेल आणि अचानक जर तुम्हाला मन हलकं झाल्यासारखं वाटत असेल तर हा शुभ संकेत आहे. नीम करोली बाबा यांच्या म्हणण्यानुसार जेव्हा देवाला कोणाची मदत करायची असेल तेव्हा ते आपल्या भक्ताला योग्य मार्ग दाखवतात. घराच्या आजूबाजूला पक्ष्यांचे येणं. जर तुमच्या घराच्या आजूबाजूला अचानक पक्षी किंवा प्राणी जास्त येऊ लागले तर हा शुभ संकेत आहे. विशेष करून गाय, कुत्रा, कबूतर किंवा पोपट आल्यास तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडणार आहेत असा संकेत मिळतो. येथे दिलेली माहिती धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे. याला कोणताही शास्त्रीय पुरावा नाही. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट केवळ माहिती म्हणून आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.